नमस्कार, स्वागत आहे तुमचं nikamdeepa YouTube चॅनलमध्ये. तुमच्यासाठी आज मी चमचमीत अशी अंडा करीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने मी झटपट अशी पंधरा मिनिटात तयार होणारी ही अंडा कढीची रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा. अंडा कढी म्हटलं तर आपल्याला वेगवेगळा असा विचार येत असतो की अंडा कढी म्हटलं तर हे कशी बनवायची रेसिपी आणि यासाठी काय काय लागणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये मी ही रेसिपी तयार केलेली आहे. घरच्यांना देखील आवडीने घरचे लोक खातील इतकी छान रेसिपी बनते, लहान मुलं देखील आवडीने खातील. चला मग व्हिडिओ मोठा न करता व्हिडिओला स्टार्टच करूया. इथे मी चार अंडे घेतलेले आहेत, त्याला छानपैकी आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. थोडंसं ते डुबतील एवढं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि गॅसवर ठेवते मी आता छानपैकी. आता हे पंधरा ते वीस मिनटं लागतात अंडे बॉईल व्हायला, तोपर्यंत आपण इथं मसाल्याची तयारी करून घेऊयात. मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याला असं उभा चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे. आता आपल्याला हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून मी याला ब्राऊन कलर येस्तोवर असं फ्राय करून घेणार आहे. गॅस इथं आपल्याला फास्टच ठेवायचं आहे. फास्ट केल्याने आपलं जे हे मसाला आहे ना तो पटकन असा परतून होईल, म्हणून मी गॅस इथं फास्टच ठेवलेला आहे. आता तेल घातलं आहे म्हणून आपलं पटकन परतवायला मदत होईल कांदा. आता ह्याला आपल्याला छानपैकी असं ब्राऊन कलर येस्तोवर असं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला जाळायचं नाही आहे, फक्त कांद्याचा असा कलर चेंज झाला तर समजायचं म्हणजे झालं आहे आपला कांदा. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर असा चेंज झालेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मोठा करून दाखवत आहे कांदा किती छानपैकी असं फ्राय झालेला आहे. आता त्याला काढून आपण खोबरं भाजायला घेऊयात. त्यात थोडंसं तेल घालते. हेही आपल्याला जास्त काही भाजायचं नाही आहे, थोडासा कलर चेंज होस्तवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छानपैकी याला हे भाजून घ्या. गॅस इथं मी फास्ट केला आहे. त्यानंतर उरलेले जे आपले अद्रक लसूण आहे ते देखील यात टाकून थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळा मसाला एकत्र करून आपल्याला गॅस इथं बंद करून घ्यायचा आहे आणि भाजून प-, पुन्हा भाजून घ्यायचे. गॅस मी इथं बंद करून घेतलेला आहे. आता हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. कमी गॅसवर, सॉरी तुम्ही बंद गॅसवरच हे करून घ्या. आता हे छान एकजीव झालेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ घेते मी. पहिले सगळ्यात प्रथम आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड करूनच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून हे छानपैकी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मसाला थंड झालेला आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर घातली मी, थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत, दालचिनी मिरी वगैरे असं खडे मसाले घातले आहेत आणि अर्धा असा टोमॅटो घेतलेला आहे मी, उभा चिरून घेतलेला आहे. आता इत्यादी मसाले आपल्याला छानपैकी असं वाटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मी वाटलेला आहे, तुम्ही बघू शकता. बारीक असं फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता कढई देखील मी छानपैकी इथं तपवायला ठेवलेली आहे. दोन ते तीन आपलं असं तेल घालायचं आहे कढईत. आता मसाले बघूयात. अर्धा टेबलस्पून मी लाल तिखट घेतले, अर्धा टेबलस्पून धनियापूड घेतले, मीठ घेतले, हळद घेतले, कांदा लसूण मसाला घेतले आणि गरम मसाला घेतला. हे सगळं मी अर्धा अर्धा टेबलस्पून असं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडं तेल घालून मग मस्त परतून घ्यायचं आहे हे तेलात. गॅस इथं आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. तर खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे, जास्त जाळायचं नाही आपल्याला. आता लगेच आपण वाटून ठेवलेला मसाला जो आहे तो घालायचा आहे. यालाही छानपैकी आपल्याला तेल सुटेस्तवर परतून घ्यायचं आहे. पूर्ण असं एकजीव करून घ्या. पाच ते सात मिनटं लागतात छानपैकी हे मसाला होण्यासाठी. मसाला आपल्याला मध्ये मध्ये चेक करून हलवून घ्यायचा आहे, कारण की मसाला हा पटकन असा खाली जाळ जळला जातो, म्हणून आपल्याला हे मध्ये मध्ये येऊन नुसतं चेक चेक करत राहायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. तर मसाल्याने थोडंफार असं तेल सोडलेलं आहे, अजून आपला मसाला झालेला नाही आहे. दोन ते तीन मिनटानंतरचा मी तुम्हाला हा मसाला दाखवत आहे. तेला थोडंसं सुटलेलं आहे, अजून आपल्याला याचं खूप परतून घ्यायचं आहे याला. आता तीन ते चार मिनटानंतर आपण बघूयात. तीन ते चार मिनटानंतर बघू शकता तुम्ही छानपैकी असं हा तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तुम्ही बघू शकता छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. आता हे पूर्ण एकजीव करून घेऊयात. जे आजूबाजूला जे साईडला जे लागलेलं असतं ना ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. मसाला छानपैकी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता वेळ न घालवता लगेच आपण अंडे जे फोडून ठेवलेले आहेत ना त्याला मधून काप करून घ्यायचे आहेत आणि लगेच मसाल्यात टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यात टाकून आपल्याला हे छानपैकी थोडंसं असं मसाल्यात परतून घ्यायचे. अंडे फुटले जातील याची दक्षता घ्या, हळूवार हाताने करा म्हणजे हे पूर्ण तुटले नाही जाणार असे. आता अंडे घातलेले आहेत आपण. आता याला थोडंसं मसाला झाल्यावर लगेच आपल्याला पाणी घालायचं आहे. मसाल्याचं उरलेलं जे पाणी आहे मिक्सरच्या भांड्यात त्यात मी अर्धा ग्लास असं पाणी घातलं आहे आणि वरतून अर्धा ग्लास असं पाणी घातलेलं आहे, म्हणजे एक ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनटं छानपैकी असं उकळी आली ना तर गॅस कमी करून आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अंडे पहिलेच आपले छानपैकी बॉईल झालेले आहेत आणि मसाला देखील छानपैकी असं शिजून झालेला आहे आपला. तर मग आपल्याला ही भाजी काय जास्त शिजवायची नाही आहे, फक्त पाच मिनटं मी असं शिजवून घेणार आहे. आता गॅस आपल्याला इथं फास्ट करायचा आहे उकळीसाठी. उकळी आली आहे, आता आपल्याला पाच मिनटानंतर भाजी ही बंद करून घ्यायची आहे. पाच मिनटं झाली आहेत, आता भाजी मी इथं बंद करून घेतलेली आहे. छान अशी चमचमीत आणि तर्रीदार ही अशी रेसिपी होते, नक्की ट्राय करून बघा. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊन बघा, लहान मुलंही आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you फुल वॉचिंगसाठी.